ये जाताना जरा बेशरम.
हा, बेसन तो कपडा ना चाटून नको, फ्रेश धूळ आहे त्याच्यावर.
बाप रे, जोरात पाऊस चालू झाला. आतमध्ये पाणी यायला लागलंय, जरा खिडकी बंद करावं लागेल मला. वसुली फायर वर्क्स, वसुली आणि जॉनी लिव्हरचा फोटो आहे, कोड मिळते ना. Good morning, welcome to my vlog. आज आहे थर्सडे, वर्क फ्रॉम होम. आज ॲक्च्युली मी खूप लवकर उठलोय, 6 वाजता उठलोय. एक मिनिट, एक मिनिट. आज ॲक्च्युली मी खूप लवकर उठलोय, 6 वाजता, कारण काल व्हिडिओ एडिट नाही झाला आणि मग सकाळी काहीतरी इश्यू झाला त्या एडिटिंग ॲपमध्ये. सो मला ते ॲप परत डिलीट करून इन्स्टॉल करून भरपूर वेळ गेला कालचा व्हिडिओ एडिट करायला.
भाजी तशीच दिसते, पण तो पराठा अर्धा झालेला दिसतोय.
सो
भाजी तशीच दिसते मला.
हे रोजच चालू आहे आमच्याकडे. मम्मी बडबडणार, ओळी काय खाणार नाही, असं झालं. सो हे सांगत होतो की आज झोप नाही झाली आहे. जिमला जायचं वाटत नव्हतं, पण जाऊ दे, आज जातोच जरा लाईट एकच बॉडी पार्ट कुठला तरी वर्कआउट करून. झोप नाही झाली तर कंटाळा येतो आज. दाखवा लवकर काय आणलंय बंदूक. कोणी आणली?
बाबांनी.
इकडे बघू ना, इकडे बघून. माचीची काडी बरोबर टाकली का उलटी टाकायची आहे?
नाही, अशी टाकायची.
हा टाक. हा इकडे बघू बा बा.
असे वर त्या तोंडाकडेच करा मार.
ये ती काडी खाली पडते. छान, मस्त आयटम बनवलाय रे हा.
गेली. उघडतं दाखवतो तुला. हे बघ, अशी उघडायची हा. हे नंतर हा आता काढी टाकायची.
बरं. अरे बापरे, दाबतच नाही मी, भलतीकडेच दाबत होतो.
अरे हे दाब ना.
ये काठी नाही पडली माझी. बिलकुल म्हणजे बिलकुल फ्रेश नाही वाटत आहे मला. सो मी असाच चाललो आता जिमला आणि बघूया ट्रेडमिल वर वॉक करीन थोडा वेळ आणि मग परत येईन, पण जिमला जाणार. 40 मिनिटं वॉक केलं, तेवढ्यापुरती फ्रेश वाटलं. आता बाहेर पडलं तर परत लेथाजिक वाटतंय, लेथाजिक. हल्ली मी मोठे मोठे इंग्लिश शब्द वापरायला लागले. पहिले माझं आणि इंग्लिशचा एवढा छत्तीसचा आकडा होता, काय सांगू, जमायचंच नाही मला.
जमायचंच नाही मला, पण बोलतात ना, बोलून बोलून हळूहळू प्रयत्न करून आज जेवढं काय बोलता येतं ते बोलतो. तर माझ्या बरोबरचे जे आहेत त्यांना माहिती आहे माझी इंग्लिश कशी होती, पण ठीक आहे, प्रयत्नांती परमेश्वर, करत राहायचं. जिमवरून आलो, व्हिडिओ एडिट केला, नाश्ता केला. आज ओवीला स्कूल आहे ना? हे काय, हे काय?
हा, Civil dress.
हा, Civil dress का?
Civil dress. अरे, आज दिवाळी पार्टी आहे माझ्या स्कूलमध्ये.
दिवाळी पहाट पार्टी.
पार्टी पार्टी.
अच्छा, दिवाळी पार्टी आहे आणि दिवाळी पहाट पण होणार आहे आमच्या डोंबिवलीतली फेमस दिवाळी पहाट, तुम्हाला माहितीच असेल. मला कव्हर करायला मिळते की नाही माहित नाही, पण प्रयत्न असेल. ओके, आणि आज संध्याकाळी काय आहे बोलू नका.
नाही बोलली मी.
<laughs> संध्याकाळी सरप्राईज आयटम आहे.
हा, सर.
ऍक्शन नाही करायची. आधी आता मी चाललोय ते सामान आणायला, संध्याकाळी जी स्पेशल पार्टी आहे त्याची. आणि माझ्या बाईकची ती बटनाची लाईट चालू होत नाही येल्लो, तर ते पण करून येणार. चलो. आज पण स्ट्रगल होणार आहे, कारण स्टॉर्मवर आम्ही तिघं चालणार आहे. तरी आम्ही बारीक झालो आता सगळे, आता माऊ ना. होय, मस्त दिसते यार, एकदम
मस्त दिसतं ना? बाबांनी आणली लाईट पॅन्ट, अशी फुल व्हाईट पण आणली आहे.
मस्त आहे. व्हाईट पण आणले.
हो, मला आहे काम
चांगले. चला,
म्हणून बोलली मगाशी झोपू नका, आता आल्यावर झोपा, म्हणजे कसं झोप मोड नाही होणार आणि डोकं नाही दुखणार तुमचं, कळलं?
डोक्यात नका मारू,
म्हणून बोलली मगाशी झोपू नका, उगाच डोकं नको मारू,
डोक्यातच मारते आपण.
हे हेल्मेट आहे, डोकं कुठे आहे?
डोक्यावर दणका बसतो ना त्याचा. येतील पप्पा नाव तिथे इकडे बघूया, ही येणार आहे.
ओ मेरे सजना, आज काय जेवण आहे मग?
कसं जेवण?
हिला जेवण आहे बोलले, फराळ आहे. ए
पाव किलो शंकरपाळी नेली आहे, कोणी चिवडा आणणार, कोणी चकली.
थोडं खा, जास्ती खाऊ नका, गरम पडतं ते.
मी तिला बोलली जबरदस्ती खाऊ नका, घरी घेऊन या, बाबा खातील ना.
हा का, थोडं खा. प्रे कडकडीत ऊन आहे, मी नाही आणणार.
मी ह्याच्यावर बसते.
हे तापलंय, हे टकलं दिसतंय हिचं मला बघता आता. लवकर बसा. ही बाई, ही पण एक. ए अम्मा,
तो डबा तापलाय, डबा तापलाय.
अरे ही बॅग
हे अम्मा काय, हे अम्मा खालचं वरचं सगळंच भाजलं जातंय.
बोला रे.
गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, उंदीर मामा की, खाण्यापिण्याची पावनादेवी माते की.
मोरया मोरया, जय सोये जय. ए असं हे नको करू, सरळ बसा. ओ हो जैनाम हिरो, जा उद्या आणि हिशोबात खा. हा कळलं काय?
दुर्गाच आपलं पॅन्ट नीट वर करा.
Bye bye, good day.
Okay bye बेटा, गुड डे, have fun. त्यांचा पहिला दिवस होता शाळेत, एवढीशी होती, आपण शाळेत पण नाही लागलो इकडे पण एवढीशी होती ना, एकदम छोटीशी, दोन छोट्याशा वेण्या करून पाठवलं होतं ते.
हाच गेट होता काय?
हो, हा तर आपण सगळे थांबतो ना गेट लवकर झालं होतं पण.
गेली. चला, सो आम्ही ओवीला सोडून आता चाललोय 90 फीट रोडला, जिकडे ह्या लाईट्स बसवल्यात. आणि आता बघा, जसं डॉक्टरकडे जातो तसं आजार पण वाढत चाललाय हिचं. कालपर्यंत व्हाईट लाईट चालू होते, आता व्हाईट लाईट पण नाही भेटत आहे. याला काय म्हणतात? दीपज्योत.
हा,
दीपज्योत म्हणतात ना, दीपस्तंभ.
दीपक.
सर, लाईट चालू आहे, बटन चालत नाही वाटतं.
लाईट चालू आहे, बटन चालत नाही.
हे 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 येल्लो लाईट नाही चालत आहे.
बटन.
हा, उतरा. मिळेल ना लगेच? कायम गर्दी असते बाबा यांच्याकडे. ओके, लाईट लावून झालं. आता आम्ही चाललोय कुठे? कुठे सांगू नका, आम्ही सांगितलं नाही. सकाळ संध्याकाळचं सरप्राईज संध्याकाळीच ठेवलंय. फक्त आम्ही दुकान दाखवू शकतो. तुम्ही गेस करा आम्ही काय घेतलं तिकडून. ओके, आता आम्ही स्टेशनला आलोय ते सामान घ्यायला. ऍक्च्युली मला डिस्क्लोज पोटात माझ्यात राहत नाही, चल सांगून टाकूया. आता आम्ही चाललोय स्टेशनला. ई स्टेशन, ई स्टेशन. फटाके आले, फटाके.
अजिबात नाही, त्याचा आवाज नको आला.
आता आम्ही आलोय कुठे? इकडे लक्ष्मी फरसान. उतरा. श्री लक्ष्मी फरसान. पुऱ्या बघा,
काय बघू?
पुऱ्या बघून घ्या म्हटलं. मित्रांनो, संध्याकाळी बनते पाणीपुरी.
किती तुमच्या पोटात जागा कमी आहे.
हे बाय, हेच आणलं वाटतं पप्पाने ते. आणि हे बाय, इकडे कुठलं दुकान आहे? <laughs> वसुली फायर वर्क्स. वसुली आणि जॉनी लिव्हरचा फोटो आहे. कोड मिळते ना. हा, गोलमाल 3 मधला का 2 मधला आहे? एसी वाणी, आमचा एसी वाणी. एसी लावलाय का?
काय घ्यायचं होतं आपल्याला?
एसी लावलंय, एसी लावलंय, एसी लावलंय.
हो, लावलंय. अरे, हे घ्यायचं होतं, खजूर.
खजूर आणि पाणीपुरी मसाला. काय बोलताय?
असं तुम्हाला जेव्हा त्रास देतो तेव्हा तुम्ही असं हे नाही करत ना, रिॲक्ट नाही करत. नंतर तुम्ही असं काहीतरी ॲक्शन त्रास होता तेव्हा. माझी बर्थडेची लिस्ट लक्षात आहे ना, त्यात साडी काढून टाकली आहे मी.
ते तुम्हाला ते माहिती आहे ना म्हण,
काय काढल्या आधी काढलं तेव्हा
हाती चले बाजार. हा,
तसंच मी इग्नोर करतो.
हाती चले बाजार, हा, आता कसं सगळं माहित तसं आहे माझं. जरा एक मिनिट जवळ आहे, काय सांगतो ऐक प्लीज. अरे प्लीज, अरे तुम्हाला बघा शपथ आहे इकडे खराब काय नाही बोलणार. इकडे काय दिसतंय? इकडे आजूबाजूला काय दिसतंय का?
पैसा.
हा, पैसा दिसतंय. ही धूळ लागलेली गाडी दिसत नाही तुम्हाला का?
रोज साफ करते माहिती मी.
हा, जाताना जरा बेशरम.
हा, बेसन तो कपडा ना चाटून नको, फ्रेश धूळ आहे त्याच्यावर. रोज मी साफ करते गाडी शाळेत जायच्या आधी.
हा, जाता तर जरा इज्जत ठेवा द्यायची.
शाळेत जाताना रोज करते मी.
प्लीज.
प्लीज काय प्लीज.
गाड्या धुवायची कामं मीच घेतली नाही.
पप्पा, मला ही गाडी पाहिजे ना पप्पा. पप्पा द्या ना.
एटिट्यूड माहिती ना बाकी सगळं.
पप्पा द्या ना.
हिंदुस्थानी पिक्चर बघितलाय का?
बघितलंय. मला ते कोणते ऍक्शन माझ्यावर झाले नको मला प्लीज.
बघितलाय का सांगा.
हो, बघितलंय. आणि नखं लागतील तुम्हाला, नको नंतर बोला मुद्दाम नखं लावते.
लगेच न टाइम वेस्ट करता जेवूया आपण, मला भूक लागली.
हो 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 मला.
मी आलो, निघालो. मम्मीनी फेवरेट काम केलंय की नाही? नाही केलंय.
काय मी जेवली.
जेवले का?
मला भूक लागली. मला टाइम टू टाइम असतं.
अरे बापरे, टाइम टू टाइम.
संध्याकाळी खायला नव्हतं मला. माझा टाइम टू
बघितलं, असं असतं. जाऊ दे, आपण जेवूया आता. चला प्रियंका.
तू भात तर जेवणार नाही.
भात नाही खाणार मी. पप्पा, तुम्ही जेवणार आहे
काय जेवण?
काय माहीत नाही मला, मी पण बघितलं नाही.
भात आणि काय?
भात आणि डाळ आणि भाज्या आहेत.
बघूया. दही आहे काय?
दही आहे.
हा, बस. भात.
ओके, फायनली घरी आलो, जेवलो आणि आता झोपतोय, कारण सकाळी लवकर उठलो होतो. आणि आणि काय नाही, झोपतो आता, मला खूप झोप येते. Good evening. सगळे बाहेर गेलेत आणि आता मी एकटा आहे घरात. नेहमी संध्याकाळची तयारी चालू होणार आहे. आता मला ब्लॅक कॉफी प्यायची आहे. झालं असं की दुपारी उन्हातून फिरलो तर एवढं ऊन लागलं. October हीट चालू झाली आहे मी सांगेन. आणि मग दमलो, सकाळी लवकर उठलो तो. सो आता रिफ्रेश व्हायसाठी एक कप ब्लॅक कॉफी लागणार आहे. नाही तर ऑफिसचं काम होणार नाही. बस तेवढं आणून ठेवलं. गाणे पण चालू आहेत. एकटा असल्यावर गाणे ऐकायला बरं वाटतं आणि ते एकदम भूतासारखं वाटतं घरात. या कॉफी प्यायला. No sugar black coffee, okay? Sugar खायची नाही. शुगर सोडल्यापासून माझी झोप चांगली झाली आहे. फक्त स्केड्यूल वेगळं आहे म्हणून माझी झोप होत नाही, पण बाकी जेवढा वेळ पण झोपतो म्हणजे झोप पीसफुल आहे आणि ऑब्व्हियसली वेट लॉस दिसतंय तुम्हाला. चला, आता ही कॉफी एन्जॉय करूया with the view and office work. आजचा क्लायमेट काय वेगळाच आहे बाबा. पाऊस पडणार असं वाटतंय, पण गरम तर मरणाचंच होत आहे खरंच. तब जाके पाऊस चालू झाला शेवटी मित्रांनो. हा बघा, बाप रे, जोरात पाऊस चालू झाला. आतमध्ये पाणी यायला लागलंय, जरा खिडकी बंद करावं लागेल मला. बाबा, लाइटनिंग पण जोरात होते. हे सगळे गेले, ते भिजून येणार वाटतं. हो बाबा, वाजले बघा किती, 8:45. अरे ही बघ, आमची मॅडम आली कराटेवरून. मस्त. आता काय माहिती आहे ना, काय सांगितलं आम्ही, सांगितलं मग अशीच.
सांग. सांगितलं पाणीपुरी.
हो, पाणीपुरी ओवीचे फेवरेट. किती खाणार? 7, मग 70,
नाही. नाही.
17,
नाही.
किती आहे? 21, 12, 12 पाणीपुरी खाणार ओवी.
तुम्ही किती खाणार आहे?
मी मोजणार नाही, मी खात जाणार, मी खात जाणार, मी बघणार ओवी.
अगदी मी पण मोजत नाही, खात जाते.
बरोबर. आवाज बसला कसा? गरम पाणी पिया जरा, कसं उघडं. सो आता आम्ही पाणीपुरी पार्टी करणार आहे थोड्याच वेळात. सो या जेवायला, चला.
बघा, पप्पा पाणीपुरीसाठी रगडा मॅश करताय.
तुम्ही काय करत नाही? हा? तुम्ही काय करणार? खाणार नुसतं?
हो.
काहीतरी करा, जर सामान तर आणा सगळं.
आणते.
हा जा.
बंद कर.
फायनली आता पाणीपुरी खायला बसतोय. पाणीपुरी रगडापुरी, पाणीपुरी पुणी बोललो मी, पाणीपुरी रगडापुरी. किती असतात? कितीचं पाकिट आणलं हे? एक पाकिट किती?
100.
100 100.
100चं पाकिट असतं.
घे बाबा. वो चाट मसाला द्या.
सो आजचा डिनर हेच आहे.
हा, वो चाट मसाला द्या.
असं बनवून खायला मजाच वेगळी.
हे टाकलं का तिथे?
थांबा एक मिनिट. तर हे सगळं माझ्या मते 200 रुपयात काम झालं. पप्पांना स्पेशल सर्व्हिस बनवून झालं.
बनवू का? मी पण बनवू शकतो, पण तू आता बनवतोय.
लाल चटणी, हिरवी चटणी सगळं घरी बनवलंय प्रणताने. सो ही रेडी झाली आहे पप्पांची प्लेट. चमचा कुठे रे?
हे काय याच्यात आहे, कोथिंबीरमध्ये आहे.
मी बनवलेली.
मस्त.
आणि बाकी सगळे चालू पण झाले. आणि ही माझी प्लेट आणि ही माझी रगडा पॅटीची प्लेट पहिली.
नाही, मी नाही चालू झाली अजून, मी बनवते माझं.
किती पसारा होतो बघितलं?
हे तुटेल ते बघ.
सगळं साफ करणार नंतर, खाताना बघायचं नाही.
ऑफिसला जाऊन मम्मी काम करतो.
आणि मी ऑफिसला काम नाही करत, काय भांडी घासायला जातोय
ऑफिस कीबोर्डवर काम ऐकताय का?
काय?
ऑफिसला ना पूर्ण टाइम ना मॉनिटर आणि कीबोर्ड होतो, एक एक लेटर दाबतो ते दाखवलं पाहिजे. मी बघ कसं एक एक लेटर दाबतो, कसं मी एक एक करतो.
बघितलं, पाणीपुरी खाल्ल्यानंतर एवढा पसारा होतो जो मी उचलतो घरात. मी मी मी
कोपऱ्या कोपऱ्यातून गेले.
नाही बाई, ही मग मम्मी नुसती ऑर्डर सोडत बसणार.
आता करतोय तर नीट करायचं.
ओई सुपली ना, एक काम सांगितलं ओवीला. पाणीपुरी खाऊन झाली, आमची कामं करून झाली. हे दोघं बसलेत बघ कसे, काय कामं नाही केले यांनी पण आणि यांनी पण. असंच. आराम केलं नुसतं. एवढं पाणीपुरी, किती पाणीपुरी खाल्ले? 12 नाही खाल्ले ना, कमी खाल्ले ना होई?
तीन खाल्ले.
किती?
तीन.
तीनच?
हो.
12 बोलत होते. आणि आवडले पण मजा आली ना घरच्या घरी पाणीपुरी खायला?
हम्म.
चला व्हिडिओ एंड करा.
करा.
करा ना.
तुम्ही करा.
का?
कसा माझा.
अच्छा, या कसा बसलाय. मम्मी करते का बघा. मम्मी करा, मम्मी करा. बोला काय, बघूया कसं बोलतो. बोला, जेवढं जमतं तेवढं बोला.
मम्मीला बोला सांगा.
नको, मम्मी बोलते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचं आवडतं चॅनल सगळंच INMarathi. तोपर्यंत मी दर्शन सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.